नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kavita Varpe, Kavita Varpe YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आगामी पोलीस भरती जी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, त्यासाठी मो. रा. वाळंबे सरांचं स मराठी व्याकरण सुरुवात करणार आहोत. तर पहिले आपण अ शब्दापासून तयार होणारे समानार्थी शब्द स्टार्ट करूया. तर आपला पहिला शब्द आहे अंगकाठी. अंगकाठी म्हणजे अंगबाधा. त्यानंतर अंगविक्षेप. अंगविक्षेप म्हणजे हावभाव. अंगविक्षेप म्हणजे हाताने किंवा शरीराने हो जो होणारा हावभाव आहे त्याला म्हटलं जातं अंगविक्षेप. त्याच्यानंतर आहे अंगार. अंगार म्हणजे विस्तव, विस्तव. त्यानंतर अंजली. अंजली म्हणजे ओंज ओंजळ जी आपल्या दोन हातांची असते तिला म्हटलं जातं अंजली. अंत. अंत म्हणजे शेवट. शेवट म्हणजेच इतिश्री. याला एक शब्द आहे इतिश्री म्हणजेच काय? शेवट करणे. त्यानंतर आहे अंतकरण. अंतकरण म्हणजे अंतर्याम. त्यानंतर अंतर्धान. अंतर्धान म्हणजे अदृश्य, जे दिसू शकत नाही त्यालाच काय म्हटलं जातं? अंतर्धान. त्यांच्या त्याच्यानंतर आहे आपला एक शब्द अंतर्भेदी. अंतर्भेदी म्हणजे काय? घरभेद्या किंवा फितूर. जो लोकांची घरं फोडतो त्याला म्हटलं जातं घरभेद्या, अंतर्भेदी. त्यानंतर आहे अंदाज. अंदाज म्हणजेच काय? कयास किंवा तर्क. जो की आपण एखाद्या गोष्टीचा तर्क लावतो, अनुमान लावतो त्याला म्हटलं जातं अंदाज. आता हे दोन शब्द तुमच्या ओळखीचे आहेत, पण कयास हा शब्द एक अनोळखी शब्द आहे, त्यामुळे कयास हा शब्द लक्षात ठेवा. त्यानंतर आहे अंधार. अंधार म्हणजेच काय? तिमीर, तम. त्याच्यानंतर अंधेर नगरी. अंधेर नगरी म्हणजे काय? अराजकता, बेबंदशाही. त्यानंतर आहे अंतरिक्ष. अंतरिक्ष म्हणजेच काय? आकाश किंवा अतील बाजू. नंतर आहे अकट. अकट हा शब्द आपल्यासाठी नवीन दिसतोय, पण आग्रही आणि हट्टी हे आपण शब्द कुठेतरी वाचलेले दिसतात, पण अकट, अकट म्हणजेच काय? आग्रही. त्याच्यानंतर अकटो विकट. अकटो विकट म्हणजेच काय? प्रचंड किंवा अवाढव्य. त्यानंतर येईल आपला अक्कड. अक्कड म्हणजे काय? ऐ, डौल, नखरा, दिमाग याला म्हटलं जातं अक्कड. त्यानंतर आहे अकांचन. अकांचन म्हणजेच काय? गरीब, निष्कांचन, निर्धन आणि दीन. आता जेव्हा दला दुसरी विलांटी असते तो दिन असतो गरीब. दला दुसरी विलांटी असते तो दिन असतो गरीब. आणि दला जेव्हा पहिली विलांटी, हा दिन जेव्हा असतो हा असतो दिवस. ठीक आहे, याच्यावर सुद्धा कधी कधी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे अकृत्रिम. अकृ अकृत्रिम म्हणजेच काय? नैसर्गिक, सहज, खरे किंवा अंगीभूत. त्यानंतर आहे अखंड. अखंड म्हणजे काय? अभंग, सलग, संपूर्ण. म्हणजे जे संपूर्ण आहे, ज्याचे काही खंड पडलेला नाही, ते पूर्ण आहे, असे संपूर्ण आहे त्याला म्हटलं जातं अखंड. त्याच्यानंतर आहे अगडबंब. अगडबंब म्हणजेच काय? लठ्ठ, धिप्पाड, अवजड. त्यानंतर आहे अगत्य. अगत्य म्हणजेच काय? आपुलकी, कळकळ, काळजी. अगत्य हा शब्द आपल्यासाठी नवीन दिसतोय, पण आपुलकी, कळकळ, काळजी हे याच्यासाठी असलेले समानार्थी शब्द आहेत. याच्या पुढील शब्द आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच बघणार आहोत. धन्यवाद.